LokAatma News चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना येथून. मद्यधुंद तरुणाचा धुडगूस, तलवार व स्कॉर्पिओसह आरोपी ताब्यात, पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जालना जिल्ह्यातील जालना अंबड रोडवर मद्यधुंद तरुणाचा धुडगूस, तलवार व स्कॉर्पिओसह आरोपी ताब्यात घेण्यात आले असून तालुका पोलिसांनी कारवाई केली आहे. सविस्तर माहिती अशी की जालना अंबड रोडवरील कला केंद्र परिसरात दारूच्या नशेत एका तरुणाने रस्त्यावर गोंधळ घालत नागरिकांमध्ये दहशत निर्माण केल्याची घटना घडली. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्याच्या पथकाने तात्काळ कारवाई करत संबंधित तरुणाला ताब्यात घेऊन त्याच्यावर गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संदीप सुखदेव लोहकरे, वय 32, राहणार धनगर गल्ली, अंबड, जिल्हा जालना हा तरुण मद्यधुंद अवस्थेत कला केंद्र परिसरात आरडाओरडा करत धाकतपटशा करत होता. त्याच्याकडे एक लोखंडी तलवार असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. कारवाई दरम्यान आरोपीकडून महिंद्रा कंपनीची काळ्या रंगाची स्कॉर्पिओ चारचाकी वाहन तसेच एक लोखंडी तलवार जप्त करण्यात आली आहे. आरोपीकडे कोणतीही अधिकृत परवानगी नसताना बेकायदेशीर शस्त्र बाळगल्याप्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सदर आरोपीवर यापूर्वीही विविध स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याची माहिती तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांनी दिली. या घटनेमुळे काही काळ परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. सध्या प्रकरणाचा पुढील तपास तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी करत असून आरोपी विरुद्ध पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणूक जाहीर झाल्यानंतर आपल्या जालना उपविभागामध्ये संध्याकाळी आपण 1800 वाजेपासून तर 2300 वाजेपर्यंत एक विशेष पथकामार्फत आपण पेट्रोलिंग चालू केलेली आहे आणि या दरम्यानच 10 वाजेच्या सुमारास जे अंबड रोडवरील कला केंद्र आहे त्याच्याजवळ भांडणं चालू असल्याचा कॉल आला होता. तर त्या ठिकाणी आम्ही आमच्या पोलीस स्टेशनची टीम, या DB पथकातील जे अंमलदार आहेत, जे अंमलदारांची नावं आहेत पोलीस कॉन्स्टेबल 1511 Shendewale, police constable Dhas, police constable Bhandange, police constable Mali आणि पोलीस हवालदार आर्य अशी टीम तात्काळ त्या ठिकाणी पोहोचली. त्या ठिकाणी एक जो इसम आहे तो ते भांडण करताना दिसून आला. तर त्याला त्याचं नावगाव विचारलं असता तो तिथे मोठ्याने आरडाओरड करू लागला आणि शिवीगाळ करून मोठ्याने आरडाओरड करत असल्यामुळे त्याला पोलीस ठाण्याला इथे घेऊन येत असताना त्यांनी पोलीस ठाण्याच्या गाडीमध्ये न बसता त्याच्या स्वतःच्या स्कॉर्पिओ काळ्या गाडीमध्ये बसला. त्या गाडीमध्ये आमचे कर्मचारी सुद्धा बसले असतात. त्याच्यामध्ये त्यांना एक तलवार मिळून आली. यामुळे हा जो इसम जो आहे संदीप सुखदेव लोहकरे, हा राहणारा आहे धनगर गल्ली, अंबड येथे. तर या इसमाच्या जवळ तलवार तो बाळगून होता त्या गाडीमध्ये. गाडी, स्कॉर्पिओ गाडी आणि तलवार अशी जप्त करण्यात आलेली आहे. सदर इस्मावरती यापूर्वी सुद्धा अशा प्रकारचे गुन्हे आहेत आणि सदर इस्माला पोलीस स्टेशन येथे आणून त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली आहे. तो दारूच्या नशेमध्ये सुद्धा होता. तर या इस्माविरुद्ध तालुका पोलीस स्टेशन येथे भारतीय हत्यार कायदा 4/25 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि याच्या वरती यापूर्वीचे सुद्धा अशा प्रकारचे गुन्हे असल्याने त्याच्यावर योग्य ती प्रतिबंधक कारवाई करण्याची दक्षता आम्ही ठेवलेली आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस अंमलदार शिरगुळे हे करीत आहेत आणि जर आवश्यकता जर पडली तर त्याचा आम्ही पोलीस कस्टडी रिमांड सुद्धा घेणार आहोत.
LokAatma News चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.